साबुदाणा खिचडी म्हटलं की प्रत्येकाला आपलं लहानपण आठवतं, कारण आपला उपवास असो वा नसो, घरी कोणाचाही उपवास असेल तर आपला हिस्सा मात्र खिचडीमध्ये हमखास हक्काचा असायचा. थोडीशी खिचडी आई बरोबर आपल्यासाठी काढून ठेवायची आणि ही साबुदाणा खिचडी अगदी लहानपणाची आठवण देणारी, उपवासाला किंवा इतर दिवशी खाऊ वाटणारी, मऊ लुसलुशीत आणि अशी ही मोकळी मोकळी पटकन कशी बनवायची गरमागरम, चला तर मग पाहूया. त्यासाठी बघा इथे मी शाबू भिजायला ठेवले होते काल रात्री, म्हणजे आदल्या रात्री शाबू भिजवायचे आहेत. शाबू भिजवणं म्हणजे काही मोठं रॉकेट सायन्स नाही आहे. शाबू एकदा धुवून घ्यायचे आणि त्याच्यावरती पाणी यायला असं दुसऱ्यांदा पाणी घ्यायचं, काढायचं ते पाणी आणि शाबूच्या वरती अर्धा इंच पाणी राहील इतकं पाणी आपल्याला शाबूमध्ये ठेवायचं आहे. झाकण ठेवून द्यायचं आहे. सकाळी तुम्ही उठून पाहाल तर असे मोकळे आणि स्पॉन्जी असे हे शाबू भिजून आपले तयार होणार आहेत. गॅसवरती कढई ठेवलेले आहे. 2-3 पळ्या आपल्याला तेल घ्यायचं आहे. मी ते 2 पळ्या तेल घेतलेले आणि अगदी थोडंसं घेतलेलं आहे. ते का तर बटाटे 2 घेतलेले आहेत, साल काढून बारीक चिरून ते आपल्याला ह्याच्यामध्ये व्यवस्थित भाजता यावं त्यासाठी मी ते अर्धा चमचा तेल आहे ते जास्त घेतलेलं आहे. कमी तेलामध्ये सुद्धा तुम्ही हे करू शकता किंवा बटाटे भाजल्यानंतर तुम्ही आता तेल थोडंसं काढून जरी घेतलं आणि चपात्यांना वापरलं, भाजीला वापरलं तरीही चालणार आहे. आता 2 मिनिटं तेलामध्ये बटाटे आपण परतवून घेतल्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं आहे. फक्त मीठ हे बटाट्यांना लागेल इतकंच टाकायचं आहे. मिठामुळे बटाटे पटकन फ्राय होतात तेलामध्ये. आणि ही खिचडी आपण बटाटा टाकून करत आहे. बिना बटाट्याची खिचडी सुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड व्हिडिओ आहे, तुम्ही जाऊन तो होमपेजला चेक करू शकता. आता इथे मी अर्धा चमचा जिरे टाकलेले आहे. त्यानंतर इथे हिरवी मिरची 4 ते 5 हिरव्या मिरच्या आहेत कमी तिखटाच्या पोपटी रंगाच्या, त्या इथे मी वाटून घेतलेल्या आहेत, ज्यामुळे खिचडीला अप्रतिम टेस्ट येते. आता तुम्ही इथे जिरा जर खात नसाल उपवासाला तर तो स्किप करू शकता, कारण मी हे असंच नाश्त्यासाठी बनवत आहे. तर तुम्ही सकाळचा नाश्ता मुलांना आवडत असेल तर ही खिचडी पटकन करून देऊ शकता किंवा इतर दिवशी असंही बनवू शकता, मूड असेल खिचडी खायचं तर, किंवा उपवासाला बनवत असाल, तुमच्याकडे जो पदार्थ चालत नाही उपवासाला तो तुम्ही याच्यामध्ये स्किप करू शकता. आणि हे जे मी मीठ वापरलं होतं ते सुद्धा उपवासाचं सेंदा मीठच आहे, सो तुम्ही हे उपवासाला खाऊ शकता. बटाटा मिरची तेलामध्ये छान फ्राय झालेली आहे. याच्यामध्ये आपण आता शेंगदाण्यांचं कूट टाकणार आहोत. तर इथे भाजून ठेवलेल्या शेंगदाण्यांचं जाडसर असं 4 चमचे कूट टाकून घेणार आहे मी. तुम्ही ते कच्चे शेंगदाणे कूट करून टाकलात तरीही चालेल, कारण तेलामध्ये आपण हे 2 मिनिटं परतवणारच आहे. त्यावेळेला छान ते कूट फ्राय होतं आणि अगदी मोकळं होतं. तुम्ही पाहू शकता हे कूट टाकल्यानंतर 2 मिनिट आपण हे परतवल्यानंतर बटाटा आणि कूट छान मोकळा असं झालेलं आहे, व्यवस्थित हे परफेक्ट फ्राय झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला आपण जे भिजवून ठेवलेले साबुदाणे आहेत ते मिक्स करायचे आहेत. तुम्हाला कधीही साबुदाण्याची खिचडी खावीशी वाटली तर तुम्ही मी सांगितल्या पद्धतीने साबुदाणे भिजवा. अगदी साबुदाणे एकदा आपण 1-2 वेळा पाण्याने धुवून काढायचे आहेत आणि पुन्हा त्याच्यामध्ये शाबूच्या वरती अर्धा इंच पाणी राहील इतकंच ठेवायचं आहे. छान असे शाबू मोकळे मोकळे भिजतात, अजिबात कडक राहत नाहीत किंवा अजिबात त्याचा गाळ होत नाही. त्यानंतर बघा अगदी थोडीशी पाव चमचा, मी छोटा पाव चमचा लाल तिखट टाकलेला आहे आणि चवीनुसार पुन्हा मीठ टाकलेलं आहे.
हिरवी मिरची आणि लाल तिखटातलं हे जे मिश्रण आहे खिचडीमध्ये ते खूप भन्नाट लागतं, चवीला खूप छान होते ही खिचडी. आणि अगोदर आपण मीठ टाकल्यामुळे फक्त शाबूंना लागेल इतकंच मीठ टाकायचं आहे. पुन्हा सगळं मिक्स करून 2 मिनिटं मंद गॅसवरती हे वाफवून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये पुन्हा चमचाभर साखर टाकायची आहे. साखर पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल गोड तरच टाका किंवा तुम्ही साखर टाकणं स्किप करू शकता. पण साखर टाकल्यामुळे खिचडीला जी चटपटीत चव आहे ती खूप छान येते आणि लहान मुलं जर ही खिचडी खाणार असतील तर अजिबात त्यांना तिखट लागत नाही. सो बघा, तुम्ही पाहू शकता अगदी मोकळी मोकळी खिचडी आपली इथे तयार झालेली आहे. उपवास असो किंवा इतरही दिवशी तुम्ही कधीही आवडेल तेव्हा ही खिचडी फक्त 5 मिनिटांमध्ये तयार करून खाऊ शकता. पुन्हा गॅस बंद करून 2 मिनिटं झाकून ठेवली आणि आता ही वाढायला घेऊया. आहे अशी सुद्धा वाढू शकत होतो, पण मला एक 5 मिनिटं होती माझ्याकडे, सो मी पुन्हा झाकून ठेवले. छान मऊ लुसलुशीत मोकळी अशी ही साबुदाणा खिचडी झालेली आहे, चवीलाही उत्तम झालेली आहे आणि गरमागरम अशी ही खिचडी तुम्ही सुद्धा ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि आता श्रावण महिना येत आहे, सो उपवासाला वेगवेगळ्या प्रकारच्या खिचडी तर आपण ट्राय करतोच, एकही ट्राय करा.
आणि हो, असे छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जाता जाता पटकन पुन्हा भेटू. बाय.